संपूर्ण देश स्वतंत्र उत्सव साजरा करण्यासाठी उत्सुक आहे. याच दरम्यान मध्य प्रदेशातून एक व्हिडिओ समोर आला आहे. व्हिडिओमध्ये एक पोलीस अधिकारी डान्स करताना दिसत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा पोलीस अधिकारी एक इन्स्पेक्टर आहे. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये पोलीस अधिकारी देशभक्तीच्या गाण्यावर नाचताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार इंदोर पोलिसांनी 15 ऑगस्टला म्हणजेच स्वातंत्र्यापूर्वी तिरंगा यात्रा काढली होती, ज्यामध्ये 200हून अधिक पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. हा व्हिडिओ त्याच तिरंगा यात्रेचा आहे, ज्यात पोलीस अधिकारी अनिल यादव यांनी सुनो और से दुनिया वालो बुरी नजर ना हम पे डालो, सबसे आगे होंगे हम हिंदुस्तानी या गाण्यावर नाचले. हा उत्साह पाहून अनेक लोकांनी या पोलिसांचे कौतुकसुद्धा केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.